इंदुरीकर महाराजांचा खुलासा, साखरपुड्याचा खर्च दाखवण्यासाठीच केला, बदल दाखवायचा होता. इंदुरीकर महाराज यांच्या मुलीच्या साखरपुड्याचा खर्च चर्चेचा विषय ठरत आहे. कार्यक्रमातील मोठ्या खर्चामुळे समाजातील अनेक लोकांनी महाराजांवर टीका केली आहे. त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याने चर्चेला उधाण आले आहे. त्यांच्या प्रत्येक कीर्तनात सध्या विवाहाचा आग्रह असताना आपल्या घरातील कार्यक्रमात इतकी खर्चाची उधळपट्टी का केली असा सवाल अनेकांनी विचारला. या टीकेवर इंदुरीकर महाराजांनी स्वतःच प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी कार्यक्रमात बोलताना सांगितले की आपल्या पद्धतीत काही बदल करायचे ठरवले आहे. त्यांनी स्पष्ट केले की गेल्या अनेक वर्षात काही विशिष्ट लोकांचा सत्कार केला जात असे, मात्र आता प्रत्येक उपस्थित व्यक्तीला पांडुरंगाची मूर्ती देण्याचा निर्णय घेतला. या बदलामुळे प्रत्येक सामान्य व्यक्तीचाही सन्मान होत असल्याचे त्यांनी सांगितले. खर्चाबाबत उठलेल्या प्रश्नांना उत्तर देताना महाराज म्हणाले की हा खर्च लोकांना वेगळं काहीतरी देण्यासाठी केलेला आहे. बदल शक्य असल्याचे आणि बदल करण्याची स्वतःची क्षमता आहे हे दाखवणे हेच उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जेवण मात्र महाराष्ट्रीयन ठेवण्यात आले, कारण आपली पारंपरिक शहाण्णव कुळी परंपरा आहे आणि परदेशी खाद्यप्रकार स्वीकारला नाही अशीही त्यांनी माहिती दिली.